समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Koregaon येथील पत्रकार नवनाथ पवार यांना तलाट्याकडून झालेल्या मारहाणीच्या घटनेचे खटाव कोरेगाव तालुक्यामध्ये तीव्र संताप उमटले आहेत. खटाव तालुका पत्रकार संघातर्फे जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे. याबाबत पत्रकार संघाच्या वतीनं महसूल आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली आहे. यावेळी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, उपाध्यक्ष रशीद शेख, तानाजीराव चव्हाण, खजिनदार शेखर जाधव, सचिव धनंजय चिंचकर, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक नागनाथ स्वामी, प्राध्यापक डॉक्टर PD Kulkarni, सौ नम्रता भोसले, आयाज मुल्ला, मुन्ना मुल्ला, संजय देशमुख, समीर तांबोळी, राजेंद्र शिंदे, शरदराव कदम, नितीन राऊत, विक्रमसिंह काळे, विठ्ठल नलवडे, आकाश यादव, सचिन गुरव, सूरज भाडवलकर, विनोद लोहार आदी उपस्थित होते. समाजातील विकृत प्रवृत्तींकडून यापूर्वी पत्रकारांवर हल्ले होण्याच्या अनेक घटना घडल्यात, मात्र प्रशासनातील जबाबदार अधिकाऱ्यांकडून असे कृत्य होणं दुर्दैवी आहे. या घटनेमागे नेमका सूत्रधार कोण आहे याचा जिल्हाधिकारी आणि पोलीस यंत्रणेनं तपास करावा, पत्रकार संरक्षण कायद्याची ठोस अंमलबजावणी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी अध्यक्ष श्री क्षीरसागर, प्राध्यापक स्वामी, प्राध्यापक डॉक्टर कुलकर्णी, सौ भोसले, श्री मुल्ला, श्री शेख, श्री चिंचकर आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी नायब तहसीलदार महेश गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय तसेच पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांना निवेदन देण्यात आले. तर पत्रकारांच्या या आंदोलनास बाजार समितीचे उपसभापती विजयकुमार शिंदे तसेच पत्रकार मित्रांनी उपस्थित राहून पाठिंबा दिला. महसूल विभागातील गाव पातळीवर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवर विविध कामांच्या जबाबदाऱ्या असतात. पत्रकार पवार यांना मारहाण केलेल्या संबंधितांवर आणखी नवीन कोणती जबाबदारी आली आहे का याचा शोध वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घ्यावा अशी मागणी श्री शिंदे यांनी यावेळी केली. दरम्यान पत्रकार नवनाथ पवार यांना तलाठी प्रशांत प्रकाश पवार यानं केलेल्या मारहाणीची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी कोरेगाव तालुक्यातील पत्रकारांनी पालकमंत्री शंभूराज देसाई आणि पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्याकडे केली आहे. कोरेगाव येथील पत्रकार नवनाथ पवार यांना मटक्याची बातमी का लावलीस अशी विचारणा त्यांची गाडी अडवून तलाठी प्रशांत पवार यांनी मारहाण केल्याप्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. मात्र तो जुजबी असून त्या तलाठ्यावर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक करून कडक कारवाई करण्याची मागणी आज कोरेगाव तालुका, सातारा शहर, सातारा तालुका पत्रकार संघ, कोरेगाव आणि सातारा शहर इलेक्ट्रॉनिक इंडिया मीडियाच्या वतीनं पालकमंत्री श्री देसाई, पोलीस अधीक्षक दोशी आणि अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांची स्वतंत्ररित्या भेट घेऊन निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे राज्य उपाध्यक्ष शरद काटकर, गणेश बोतालजी, संजय कदम, कोरेगाव तालुका संघाचे अध्यक्ष हनुमंतराव बर्गे, सातारा संघाचे अध्यक्ष अजय कदम, संतोष नलावडे, अजित जगताप, राहुल ताटे, निलेश रसाळ आदी प्रमुख पत्रकार उपस्थित होते. पवार यांना मारहाण केली, धंदा करत नाही, त्यावर पालकमंत्री श्री देसाई, पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी या प्रश्नी योग्य कार्यवाही करण्याची ग्वाही पत्रकारांना दिली आहे. यावेळी निलेश रसाळ, सचिन कदम, सचिन म्हस्के, संदीप माने, वैभव बोडके, ओंकार सोनवले, पांडुरंग बर्गे, प्रकाश गायकवाड, सोमनाथ शिंदे, अजमुद्दीन मुल्ला, दादा वाकडे, अधिक बर्गे, सतीश गायकवाड आदी उपस्थित होते.
शहरामध्ये आपल्या एका पत्रकार बंधू नवनाथ पवार यांच्यावर माध्यमातली महत्त्वाची भूमिका बजावत असताना समाजातली वैगुण्य असतील, उणिवा असतील त्या समाजासमोर आणत असताना त्यातला एक भाग मटक्याचा, त्या मटक्याच्या संदर्भात एक बातमी त्या आमच्या पत्रकार बंधूंना आपल्या त्या वृत्तपत्रावर दिली होती. त्यावर चिडून जाऊन प्रशांत पवार नावाचे जे महसूल विभागातले एक तलाठी आहेत, त्या तलाट्याने त्या आपल्या पत्रकाराला मारहाण केली. वास्तविक पाहता प्रशासनाला सगळ्यात जास्त मदत करण्याचं काम कोण करत पत्रकार करतात. शासनाच्या निरनिराळ्या योजना असतात, काही कार्यक्रम असतात लोकाभिमुख, या सगळ्या कार्यक्रमाला प्रसिद्धी देण्याचं काम पत्रकार प्रशासनाला त्या ठिकाणी सहकार्य करत असतो. आणि अशा वेळेला त्याच प्रशासनामधला महसूल विभागातला एक आगाऊ कर्मचारी, ज्याला आपण आगाऊ म्हणूया, ज्यावेळेला हात उचलतो त्यावेळेला तो जरा अतिरेकीच म्हणला पाहिजे. एका पत्रकारानं समाजातली एक अतिशय चुकीच्या पद्धतीत चाललेली एक घटना आपल्या वृत्तपत्रामध्ये मांडली, त्यावर चिडून जाऊन त्याच्यावर हात उठवणं, हात उचलणं हे कितपत योग्य आहे? ही प्रशासनामध्ये जर अशा प्रकारे जर भूमिका असेल तर इथून पुढं हा लोकशाहीचा स्तंभ नेमका त्या ठिकाणी समाजासाठी वापरायचा का नाही, अशा प्रकारचे प्रश्न निर्माण झाला आहे. तर आमची एक मागणी आहे रावसाहेबांच्याकडं की ही जी काही घटना घडलेली आहे त्या घटनेचा आम्ही सर्वजण एकमुखी निषेध करत आहोत खटाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं. त्याचबरोबर हा जो महसूल विभागातला कर्मचारी आहे, खरं तर त्याला फारसे अधिकार असतील नसतील मला माहीत नाही, परंतु आपल्या अधिकाराच्या कक्षा ओलांडून एका माध्यमामध्ये काम करणाऱ्या आमच्या पत्रकार बंधूच्या अंगावर हात उचलण्याची हिंमत त्याची कशी होती, हा त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि हा जो त्यांचा जो काही अतिरेकीपणा आहे वागण्यातला, आगाऊपणा म्हणूया, त्या आगाऊपणाला आपल्या पत्रकार जो काही संरक्षण म्हणून त्या काय कायद्याने केला आहे त्या कायद्याच्या अनुषंगाने त्याच्यावर कारवाई व्हावी आणि त्याच्यावर त्याला पुन्हा असं धाडस करू नये, त्याचं निलंबन करावं, त्याला सस्पेन्शन त्या ठिकाणी करावं. त्यावेळेलाच हा पत्रकार संघ या ठिकाणी ती कारवाई झाल्याशिवाय शांत बसणार नाही. याहीपेक्षा पुढची आंदोलनं या ठिकाणी न्याय मिळवण्यासाठी केली जातील. पुन्हा समाजातली कुठलीही प्रवृत्ती पत्रकारावर अशा पद्धतीनं हात उचलणार नाही किंवा त्याच्याबद्दल एक वेगळा शब्दही काढणार नाही, अशा प्रकारचा एक धाक कायद्याचा निर्माण व्हावा. आणि म्हणून आज आपण खटाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष शेखर जाधव आणि आपण सर्वजण तालुक्यातले पत्रकार ज्या ठिकाणी जेवढे आपण या ठिकाणी उपलब्ध झालो ते आलो आहोत. आम्ही रावसाहेबांना विनंती करतो की ही जी आमची भावना आहे पत्रकार संघाची, ती पत्रकार संघाची भावना शासनापर्यंत आपण कळवावी आणि योग्य ती कारवाई की पुन्हा अशा प्रकारचा प्रकार घडणारच नाही एवढी जरब बसावी अशा पद्धतीची कारवाई होईल, अशा प्रकारची विनंती आम्ही करतो.
परवा झालेली घटना अतिशय निंदनीय असून पत्रकारांच्यावर हात उचलण्याची ताकद यांच्याकडे कुठून येते हा शोध प्रशासनानं घेतला पाहिजे. आणि जिल्ह्यातील प्रशासनाला एक विनंती आहे की ह्या मुजोर माणसामुळं आपल्या खात्याला कुठं काळीमा लागू नये यासाठी या माणसाचा बंदोबस्त करावा अशी खटाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आम्ही प्रशासनास विनंती करत आहोत. या गोष्टीचा आम्ही सर्वजण मिळून खटाव तालुक्यातील सर्व पत्रकार निषेध करत आहोत.
त्यांच्यावर वारंवार होत असणारे हल्ले निंदनीय आहे आणि त्या निंदनीय अशा म्हणजे हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज आपण इथं जमलोय. आणि हे काम ज्यांनी प्रशासकीय विभागाच्या मार्फत झाल्यामुळं तर प्रशासनाचं पहिल्यांदा धिक्कार करण्याची वेळ आता आली, कारण खाजगी लोक काहीतरी बोलतील पण प्रशासनाकडून सुद्धा पत्रकारांच्यावर हल्ले होत असले तरी अतिशय निंदनीय. आणि ह्यासाठीच आपल्या तालुक्यातल्या पत्रकारांच्या वतीनं आज आपण हे निवेदनाद्वारे प्रशासनाला कळवतोय की इथून पुढे हे असे हल्ले, पत्रकारांच्यावर होणारे हल्ले खपवून घेतले जाणार नाही.
लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांच्यावर कोरेगाव येथे झालेला हल्ला हा खरोखरच अत्यंत घृणास्पद घटना आहे. या हल्ल्याबद्दल संबंधित व्यक्तीला कायदेशीर कारवाई करून अशा प्रकारचा कृती पुन्हा कुठेही घडणार नाही याबद्दल जिल्हा प्रशासनानं ॲक्शन घ्यावी असं आम्ही खटाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं मेन्शन करतो.
येथील पत्रकार नवनाथ पवार याच्यावर गेल्या 2 दिवसापूर्वी मटक्याची बातमी का दिलीस या कारणावरून तिथले ग्रामविकास अधिकारी तलाठी प्रशांत पवार यांनी मारहाण केल्याची घटना घडली. खरं तर पत्रकार हा लोकशाहीतला एक चौथा स्तंभ म्हणून महत्त्वाचा दुवा मानला जातो. समाज
संघाचा पत्रकार एकजुटीचा धन्यवाद. पत्रकारावर झालेल्या भेड हल्ल्याचा हल्ला करणाऱ्या आरोपीला कोण म्हणत होत नाही, पत्रकार संघाच्या एकजुटीचा.
पत्रकार संघ बर.
तलाठी पदा माणूस आहे आणि काय हा शुक्रवारचा किस्सा आहे.
कधीचा किस्सा आहे? बर.
नितेश राणे साहेबांची बातमी रत्नागिरीची आम्ही लावली म्हणून त्या तलाट्यानं मारहाण केली.
नितेश राणेंची काय बातमी?
राणे साहेबांची बातमी ते आम्ही आमच्या चॅनलला लावली म्हणून हा तलाठी पदावर आहे.
हा, बर, हा, बर,
दिवसा ढवळ्यात भर चौकात मला मारलं म्हणला, म्हटली बातमी तू का लावली? बरं, इथलं कोरेगावची बातमी नाही, सातारची नाही, रत्नागिरी बातमी आहे. आणि हा तलाठी
चौकशी करू आपण.
मारले.
चौकशी करू ना, कुठं तुमचं मारहाण झाली तिथं कुठं CCTV footage वगैरे काहीतरी असेल ना?
नाही ना, गुन्हा नोंद आहे आपल्या पोलीस स्टेशनला.
गुन्हा नोंद नाही, पुरावा. ज्या ज्या परिसरात मारहाण झाली, SP साहेब
तर पत्रकार संरक्षण कायद्या लागावा, आमची एवढी मागणी.
चौकशी करा ना. गुन्हा दाखल आहे नाही? CCTV वगैरे फुटेज सगळं तपासा आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे आपण त्या तलाट्यावर, तर तो वस्तुस्थिती काय आहे ते तपासता येईल ना, तपास.
संरक्षण कायद्याखाली गुन्हा दाखल झाला पाहिजे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि नामदेव भोसले, वडूज, सातारा. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.